Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी साक्षी, News 24 Sahyadricha सर्व प्रेक्षकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या नवरात्री विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राच्या कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिराचा इतिहास आणि महिमा. तुळजापूरच्या बालाघाट पर्वतावर वसलेलं हे मंदिर साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शक्तिपीठ आहे. हेमाडपंथी शैलीची झलक दाखविणारं हे मंदिर राष्ट्रकूट किंवा यादवकालीन काळातील असल्याचं मानलं जातं. याच मंदिराचा सर्वात जुना शिलालेख इसवी सन तेराशे सत्त्याण्णव मध्ये काटी गावात आढळतो. छत्रपती शिवाजी महाराजांची ही आराध्य देवता असा उल्लेख आहे की देवीने शिवरायांना हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी भवानी तलवार दिली आणि स्वराज्य स्थापनेसाठी आशीर्वाद दिला. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन महाद्वारे आहेत, शहाजी महाद्वार आणि जिजाऊ महाद्वार. मंदिर परिसरात गोमुख तीर्थ, कल्लोळ तीर्थ तसेच सिद्धविनायक, अन्नपूर्णा, मातंगी, यमाई खंडोबा यासारखी मंदिरे आहेत. विशेष म्हणजे यमाई देवीला तुळजाभवानीची बहीण मानलं जातं. मंदिराची पूजा परंपरा अनोखी आहे. इथे सोळा आणि भोपा कुळाने पुजारी हक्क आहेत. पाळी पाळीने पूजा करणाऱ्या एकशे त्रेपन्न घराण्यातील पुजारी परंपरा आजही जतन केली जाते. यात्रेकरूंचे विशिष्ट पुजारी कुटुंबाशी दीर्घ नाते असते. पूर्वी बलिदान आणि मंदिरा नैवेद्याची प्रथा होती, जी पेशव्यांनी बंद करण्याचा प्रयत्न केला तरी आजही ही काही प्रमाणात सुरू आहे. मंदिर व्यवस्थापन महंत तुकोजी बुवा आणि वाकोजी बुवा यांच्या अखत्यारीत आहे. महंत ब्रह्मचार्य व्रत स्वीकारून भवानी मातेच्या सेवेसाठी आयुष्य समर्पित करतात. नवरात्रीच्या काळात तुळजापूर मंदिरात लाखो भाविकांचा लोट असतो. घटस्थापना, अलंकार, पूजन, छबिना आणि गोंधळी वाद्याचा जागर यामुळे मंदिर परिसर मंगलमय होतो. विशेष म्हणजे छबिना उत्सवात देवी तुळजापूरच्या शिवारात उभी राहून सर्व जगताचं कल्याण करते अशी श्रद्धा आहे.
म्हणूनच श्री तुळजाभवानी मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून मराठी शास्त्रतेजाचे, परंपरेचे आणि लोकविश्वासाचे एक जिवंत प्रतीक आहे. तुळजापूरच्या गाभाऱ्यात विराजमान असलेली श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती ही एक विशिष्ट चलमूर्ती आहे. काळ्या गंडकी पाषाणातून बनलेली ही अष्टभुजा मूर्ती साधारण दोन बाय तीन पूर्णांक पंधरा इंच आकाराची आहे. मूर्तीला सिंहासनावरील खाचेत बसविण्यासाठी खालच्या बाजूला सहा इंच लांबीचा क्रूस आहे आणि दीड फूट लांबीचा आधार दिला जातो. घट्ट बसविण्यासाठी मेणाचा उपयोग केला जातो. ही मूर्ती मंदिरातून बाहेर काढून प्रत्यक्ष विधीकरिता वापरली जाते. ही एक अनोखी प्रथा आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी तुळजापूर येथे मूर्ती चलरूपात असल्याने वैशिष्ट्यपूर्ण मानली जाते. माहूर येथे मूर्तीऐवजी तांदळा वाणी येथे दगडावर कोरलेली प्रतिमा, तर कोल्हापूर व तुळजापूरच्या मूर्तीमध्ये मूर्तिशास्त्रानुसार काही साम्य आढळतं. यामुळेच तुळजापूरची भवानी माता ही केवळ आराध्य दैवत नव्हे तर जिवंत उत्सव मूर्ती म्हणून महाराष्ट्रात पूजली जाते. प्रेक्षको, तर ही होती तुळजापूरच्या तुळजाभवानीची महती. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या कार्यक्रमामध्ये आपण इतरही देवींचा महिमा पाहणार आहोत. आज या भागामध्ये इथेच थांबूयात. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.